बाबांना सकाळी सकाळी गाडीच नीट चालू होत नव्हती, झाली आता शिक चालू. राम राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. काल मी थोडं जत्रेत गेलो होतो, त्याच्यामुळे तिथून आणलंय. आता हे स्वेटर तुम्हाला आहे ना तिथं थोड्याफार व्हिडिओ दिसत असताना एवढे काही व्हिडिओ काढले नाही मी. चला, मला आहे ना अंडे बघायचे होते. काल जे आपण ठेवले ते प्युअर गावरान कोंबडीचे बावीस आणि राजहंसचे परवा ठेवले होते तीन अंडे, तीन अंडे. चला बघू काय आलं ते काय नाही त्यांची. हे इथं ठेवले होते, एकदा टर्न करून घेतो. अरे इथं पाणी ठेवायचंच विसरलो हो मी, ह्युमिडिटीसाठी पाणी ठेवावं लागेल मला आता. आता नसते बरं गरज, कमीत कमी या प्युअर गावरान कोंबडीच्या पिल्लांना पंधरा दिवस आणि यांना पंचवीस दिवस ह्युमिडिटीची गरज नसती. पंचवीस नाही तरी पण बावीस तेवीस दिवस, कारण की जेव्हा पिल्लू निघायला चालू होतं का ह्युमिडिटी काय करते, हे शेल आहे ना थोडं कमजोर करते, त्याला फोडायचं असतं, त्याच्यामुळं तवर तर काय गरज नसती. आता हे बदकाचे पिल्लन ते घेऊन जायचं होतं मला, ते कोंडतो मी आता. आठवलं का? अरे पैलवान, बारकले पिल्ल सुद्धा आता पाला खायला चालू केलाय भाऊ त्यांनी. काय यार, माणूस उठलं नाही काय आरडायला लागत भाऊ, काय करावं काय नाही यांचं. काय आहे, तुला काय नाही आता, माणूस उठलं नाही तर लगे आरडायला चालू. ती किती खाताय मस्त. ओय चिल्लर, यांनीच खायला चालू केलं बरं पहिलं, यांनी नाही केलं अजून खायला चालू. ते बघा, चांगलंय चांगलंय. पहिला लिंबाचा पाला खाल्लाय त्यांनी. त्यांना अजून पौष्टिक, पोटातले जंत बिंत काय असतील ते सगळे नॅचरली निघून जातात लिंबाचा पाला आहे, कडू पाला. हा बाकीचे ह्या तर लय आवडीने खात्यात. आता गौरी गेली तिकडे खायला. चला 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 चला. काय काय मस्त बसली आता. काय खायला नाही बाई, काही काय खायला नाही. मोबाईल देऊ, मोबाईल मोबाईल देऊ, खायला नाही. हे मारू नको. राजहंसला चपाती टाकली तर शेळ्या येड्यावानी करून राहिल्या, तर राजहंस शेळ्याला मारू मारू घेऊ राहिले तो. चला भाई, शेळ्यांना मला बाहेर सोडावं लागणार आहे, लईच आरडू राहिलेत. ते बघ कसे मारित आहेत.
हेर हेर हा तुम्हाला नेतो बाहेर, थांबा आता. त्या डंपरने आपली पाईपलाईन फुटली होती म्हणून आहे ना इथून कट करून इथं घेतली, तर इथलचा पाईप फुटकाच निघला भो आणि त्या तिथून फुल पाणी निघू राहिलंय. आता कसं करावं? ते कॉक बंद, बाबा ते कॉक बंद करा, इथून पाणी निघलंय. हा इथं पाणी निघलंय, कॉक बंद करा. ते कोणता आहे? इथं लईच निघलंय गड्या. करा करा बरं, काय होतं बघू. पाणी जायला कुठं चान्स नाही आहे. काय होतं निघन तर इथून निघन धडा नाही, लईच निघत आहे भाऊ पाणी, उकळतच डायरेक्ट. आता लय जोरात झालं तिकडं पण. वरती टाकीत नाही पडत आहे का? उतरायला परत इकडं निघायला लागलं, तिकडं निघलं पाणी. त्या तिथं आहे ना, तिथून आपल्याला इथं करावं लागेल ते, तेव्हा ते पाणी फिरन. हा इथं खोदावं लागन आपल्या, इथं टाकावं लागन एल्बो, मग तेव्हा ते पाणी फिरणार आहे, त्याशिवाय नाही व्हायचं. या मेन पाईपाची हे ना इथं खोदायचं, इथं आहे ना टी काढायचं असं, ते एल्बोनी वर करायचं आणि त्यांचं आणि याचं द्यायचं जोडून, मग टाकीत पाणी पडन, हौदात पाणी पडन. चला भाऊ आता गवत आणलंय, कुट्टी करून देतो टाकून, लय आरडायला लागली ती. आलो आलो थांबा, अरे आलो. यांच्यासोबत बोललं काय अजून आरडायला चालू करते असे. झाली भाऊ कुट्टी. गौरी कशी वाट बघू राहिली. थांब गौरी, आलो आलो थांब. ते ते खाय पळ लवकर, ते नको. सगळ्यांना आता सेपरेट दिलं, मोठ्या बकरीला इथं बांधलं, लय बारीक पिल्लाला बारी देते त्याच्यामुळं. आता औ धुवायची होय. आता पी व्ही सी पाईप घ्यायला गेलो होतो, या गाडीवर असे आणले होते आम्ही, बाबाने सोडले. ओके अरे देवा, ही आपली नेमकी पाईपलाईन फुटली होती तर तिथं टाकायला आणलेत आता हे नवे कोरे पारस.
चला बुवा आता जेवण करून घेऊ आणि बघू. आत्ताच नाही बरं पाईपलाईन नंतर आहे, बघू आता हे पाणी द्यायचंय का काय करायचं, घासाचे वाफे करायचे ते बघावं लागेल आता. आजीने लगे डोक्यालाच हात लावला भाऊ. काय झालं आजी?
जेवण करून
आजीचं पायाचं आठवत असेल तुम्हाला, कापूस व्यस्त नाही झालं होतं, अजून दुखत आहे भो ते, टणटण करत आहे त्यांचं. हा अजून खाऊ राहिला का? खा आजी. आम्ही एक बोकड बघितला, मला आहे ना त्या शेळ्या न्यायच्या त्याच्याकडं बरं का आजी. विठ्ठल लांब कानाचं बोकड पाचशे रुपये एक शेळी भरायला. त्याचा त्या पाठी एवढा बोकड होता अडीच महिन्याचा, किती रुपयाला असतो? बारा हजार रुपयाला. ते बी ते म्हणतो वांगाळ झालाय तेव्हा नेमकी ते दुःख झालं तर त्यांना जाऊ दे, जन्मले बोकड नेमकी त्यांच्या घरात दुःख झालं आणि त्यांना ते नीट हेच करता नाही आले.
आपण या
ते बारा हजार मी डोक्याला हात लावला, पण बिटल जाते बोर बोर जातीचा.
नाही नाही आपण गेलतो ना त्यावेळेस.
हा नाही ते त्याच्या आधी जन्मलेले ते. काय आहे तुझ्या एवढा बोकड बघून आलोय मी अडीच महिन्याचा, तू काय आहे सात महिने झाले तुला, सात नाही बरं का, ही पण मस्त चार पाच महिन्याची आहे,
किती वाजले आता?
पण फरकच पडतो. आता क्रॉस करायचं चाललंय, बघू. ती आपण जी शेळी आणली ना दोन कार्डाची, ती जर आली ना तर तिला नेऊन लावून आणू आपण, करू प्लॅन काय होतंय काय नाही.
राहून दे कपडे.
मग तिचा बोकड घरी ठेवू ब्रीडर, मग ते कसं गावरान आणि ते हे होऊन जाईल मिक्समध्ये, भारी होऊन जाईल. चला भात खाऊ आता, बघू पुढचे उद्योग काय. कशी पळत आहेत बघा त्यांच्या आईकडे जाऊन कशी पळत आहेत. चला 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 चला. बाबा इकडे पाईपलाईन बंद करून राहिले ते. आता मी आलोय थोड्या शेळ्या चारी, तुला आरडत होत त्याच्यामुळे गौरी घरी आरडू राहिली, पण काय करता आता ते गौरीला आणलं का लय राडा करीन ती, सगळ्या शेळ्याला हे करीन. गौरीकडे लक्ष द्यावं का शेळ्याकडे लक्ष द्यावं असं होईल. त्याच्यामुळे मग शेळ्याच आणल्या गौरीला, मग कुटी येईन टाकता. चलो हे बघा हे बघा हे बघा हे हां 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 त्याने तर काय धरलंय तोंडात. इकडे काय आहे मागं नाही आहे, पुढं चला ओ शेठ. मारायची काय आहे बाई, इकडे डायरेक्ट खोले उडी मारायची. तो कधी तो कधी डेरिंग बाज. चल इकडे वय माग वय, पडशीन येशीन हाडबीड मोडून. बाकीच्या कशा मस्त चोर राहिल्यात तिथं आता. पुढं मोठं झालं भाऊ आता, गहू उगायला पण चालू. म्हणजे हे आहे ना थोडं वर आलं असन बी, त्याच्यामुळं हे दिसू राहिलाय. आत पण दिसायला लागलाय, हे वर बी पडलं होतं वाटतं त्याच्यामुळं सगळीकडे झालाय आता. इकडे जिथं जिथं वर पडला होता ना, उद्या परवा लय भारी दिसायला लागन आता मस्त. काय भारी हे एकच आहे, हे इथं पण आहे.
आता आहे ना हळूहळू हळूहळू पूर्ण अशा रांगच रांग रांगाचे रांगच उगल्यात भाऊ इथं तर, म्हणजे भारीच उगलाय हे बघा मस्त. चला तर मंडळी मग आता आजचा व्हिडिओ बी आपण इथंच संपवू. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये उद्या संध्याकाळी सायंकाळी पाच वाजता. Tata bye bye. येत्या दोन तीन दिवसामध्ये आहे ना पूर्ण असं हिरवं हिरवं दिसायला चालू होईल आता हे.